जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबईमधून मोठी बातमी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी शिंदे गटाचा किंग मेकर नेता अखेर उद्धव ठाकरेंच्या चरणी लीन. मातोश्रीवर मित्रांनो, ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये जाहीर पक्षप्रवेश सोहळा. मुंबईतला आतापर्यंतचा सगळ्यात मोठा प्रवेश सोहळा. मित्रांनो, या घडीची मुंबईसह महाराष्ट्र राज्यातून आलेली ही सगळ्यात मोठी घडामोड. किंग मेकर नेता नेमका कोण, कोणी केलाय प्रवेश? साधारणतः 5000 गाड्यांचा ताफा आणि शेकडो पदाधिकारी यांना सोबत घेऊन मित्रांनो हा प्रवेश सोहळा सगळ्यांनाच खुणावतोय. नेमकी काय आहे बातमी, कोण आहेत नेते, किंग मेकर नेता कोणता, सविस्तर बघूया. मित्रांनो, आपण जर शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली प्रतिक्रिया द्या. कमेंट बॉक्समध्ये UBT किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे असं लिहायला विसरू नका. बघूया सविस्तर महत्त्वाचे अपडेट. देशाच्या राजकारणामध्ये मित्रांनो आता दिवस फिरले आहेत आणि दिवस आले ते उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे. आणि एकामागून एक सुखाचे दुःखाचे दिवस येत असतात, तशा प्रकारचा शिवसेनेला गेल्या 3 वर्षामध्ये एकनाथ शिंदे यांनी खूप मोठे धक्के दिले. धक्क्यावर धक्के देत बऱ्याच नेत्यांना एकनाथ शिंदेंनी आपल्या गटात प्रवेश करून घेतला होता. त्यावेळी उद्धव ठाकरेंच्याकडून आमदार, मंत्री, खासदार यासह जिल्हा प्रमुख, विभाग प्रमुख, नगरसेवक अतिशय हजारो नेत्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली होती आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये ज्या बाजूने सत्ता त्या बाजूने जाण्याचा प्रयत्न केला गेला होता आणि त्यांचा प्रयत्न देखील यशस्वी झाला. मात्र मित्रांनो, आता सध्याचं राजकारण, महाराष्ट्राचं राजकारण पूर्णपणे बदललं असून या राजकारणापायी, या राजकारणाला कंटाळून सध्या बहुतांश नेत्यांनी उद्धव ठाकरेंशी संपर्क साधण्याचा प्रयत्न सुरू केला आणि हा प्रवेश उद्धव ठाकरेंसाठी नक्कीच अगदी मोठा आणि खूप मोठा रेकॉर्ड ब्रेक झालाय. मित्रांनो, नेमका काय, कोण आहेत नेते, कुठले आहेत नेते, अख्खा जिल्हा फोडण्यात उद्धव ठाकरेंना कसं यश मिळाले, कसा आहे गाड्यांचा ताफा आणि मातोश्रीवरती कसं झालाय जल्लोष, यासह आपण हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघूया. भारतीय जनता पार्टीने सध्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला बाहेरचा रस्ता दाखवण्यासाठी खूप मोठी फिल्डिंग टाईट स्वरूपात लावली आहे. ही फिल्डिंग लावली असतानाच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी मात्र हे दिवस अतिशय आनंदाची आणि जल्लोषाची असणार आहेत, कारण की दोन पक्षामध्येच आता वितुष्ट निर्माण झाल्यामुळे याचा फायदा नक्कीच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला होणार होता आणि ते तशा प्रकारे घडताना दिसतंय. एकनाथ शिंदे यांच्या दिल्ली वारीमध्ये झालेली वाढ, महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये झालेला भांडण, या सगळ्या घडामोडी आता उद्धव ठाकरेंच्या पत्त्यावरती मुंबईत परताना जाणू लागल्यात. आणि या पडत असतानाच मित्रांनो, देशाचं राजकारण मात्र अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये पुढे जात असताना उद्धव ठाकरेंनी मात्र याची कमाल केली आहे की या नेत्यांना आपल्या आपल्या शिवसेनेच्या बाजूने खेचून सगळ्यात मोठा राजकीय गौरव प्रस्थापित केला आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. मित्रांनो, या घडीची ही मोठी अपडेट अशी होती की विदर्भातील बडा नेता हा उद्धव ठाकरेंच्या गळा लागलाय, त्याला किंग मेकर म्हणून ओळखलं जातं.
2022 साली एकनाथ शिंदेंनी ज्यावेळेस बंड केलं होतं त्या बंडामध्ये हा नेता सगळ्यात अग्रभागी होता आणि बंड केल्याच्या नंतर सुरत मार्गे जेव्हा गुवाहाटी गाठली तेव्हा त्यांच्यासोबत देखील हा नेता होता. ज्या विदर्भातून एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री असताना बहुतांश कामं केली, ज्या जिल्ह्यातून कामं केली, गडचिरोली, गोंदिया, वाशिम, भंडारा या जिल्ह्यातून जी कामं केली ती याच नेत्याच्या भरोश्यावरती. दत्तात्रय सानुले विदर्भातील वजनदार व्यक्तिमत्व, अतिशय मोठा नेता, धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी एकनाथ शिंदेंना मदत करणारा आणि आतापर्यंत एकनाथ शिंदेंच्या सगळ्याच व्यवहारामध्ये, सगळ्याच बाबीमध्ये त्यांना साथ देणारा नेता म्हणून दत्तात्रय सानुले यांचं नाव घेतले जात आहे. आणि याच नेत्याने अखेर अखेर शिंदेंची साथ सोडल्यामुळे विदर्भाच्या राजकारणामध्ये सगळ्यात मोठा राजकीय भूकंप झालाय. जवळचे नेते जर साथ सोडत असेल तर लांबच्या नेत्यांनी आता काय विचार करावा हा देखील सगळ्यात मोठा सर्वे समोर येतोय. मित्रांनो, यांना इथे विदर्भाच्या बहुतांश भागामध्ये भाजपने स्वतःकडे बहुतांश जागा घेतल्या. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला जिल्ह्यातील एकही जागा न मिळाल्यामुळे सध्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी आपले थेट राजीनामे दिलेत आणि थेट उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. इकडे मात्र उद्धव ठाकरेंची शिवसेना या सगळ्या नेत्यांना प्रवेश देते, मात्र त्यांना एकालाही तिकीट न देण्याच्या अटीवरती ठाकरेंनी प्रवेश देण्याचा निर्णय घेतलाय. अगोदर निष्ठावंतांना संधी, नाहीतर त्यानंतरच कोण निवडून येईल याद्वारे पाहिलं जाईल, त्यानंतरच तुम्हाला संधी, असा उद्धव ठाकरेंचा संदेश या ठिकाणी आला. आणि मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण फिरलं. उद्धव ठाकरेंनी या नेत्यांना प्रवेश देण्यासाठी वेळ दिली आणि तब्बल 5000 गाड्यांचा ताफा, त्यानंतर शेकडो नेते पदाधिकारी यांनी आपलं थेट विमान, थेट गाड्या उतरवल्या त्या उद्धव ठाकरेंच्या दिशेने मातोश्रीकडे. आणि मित्रांनो, या प्रवेशाची सध्या मुंबईमध्ये जोरदार चर्चा सुरू झाली. गाड्यांचा ताफा काय आणि अतिशय जल्लोष काय, फटाक्यांच्या निनादामध्ये हा प्रवेश उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवरती झाला आणि या प्रवेशामुळे भाजपचे शिंदेगटाचे धाबे प्रचंड दणाणले आहेत. आगामी काळात आता कोणता नेता उद्धव ठाकरेंसोबत येतोय हे आता बघावं लागेल. मात्र शिंदेगटाचा सगळ्यात मोठा किंगमेकर नेता उद्धव ठाकरे यांनी फोडल्यामुळे भाजपा आणि शिंदेगटात मात्र खळबळ उडाली आहे, हे मात्र नक्की, हे कोणीही विसरता कामा नये. त्यामुळे मुंबईत असा हा प्रवेश आगामी काळात कसा होतोय ते पाहावं लागेल. धन्यवाद.